नमस्कार, माझं नाव राजेंद्र प्रसाद पांडे, सध्या राहणार अ, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. आम्ही काल रात्री साधारणतः सातच्या दरम्यान इथं आलो होतो आणि आमचे थोडे राहण्याची व्यवस्था म्हणजे इथं नव्हती. म्हणजे मूळतः आम्हाला ऑनलाईन बुकिंग होतं, राहायची पण व्यवस्था आहे ह्याच्याबद्दल माहिती होतं. बरेच देवस्थानामध्ये अशी काही व्यवस्था नसते, पण इथं येऊन पाहिल्यानंतर समजलं की बाबा इथं आहे ती व्यवस्था, पण ते तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करावं लागेल. तरी पण इथं कुलकर्णी साहेब जे होते इथं मंदिरामध्ये, आम्ही आपलं अं, राहण्याच्या व्यवस्थेसाठी आलो होतो आणि पूजेची पावती करावी म्हणून आलो होतो. तर त्यांनी त्यावेळेस रात्रीच गाईड केलं की बाबा तुम्ही जवळपास इथं आहे तर तिथेही आपल्याला का देवस्थानतर्फे राहण्याची व्यवस्था करता येईल. आणि दुसरे म्हणजे इथलं जे आम्हाला फार अशेष विशेष वाटलं की जे सेवेकरी आहेत ते म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करायला तयार होतात. म्हणजे इथं काय कुठल्याही प्रकारचा असा भेदभाव वगैरे मा- मला तरी काय जाणवलं नाही. हे अध्यक्ष आहेत, हे सेक्रेटरी आहेत, किंवा मी रात्री प्रा प्रसादासाठी आम्ही गेलो होतो अन्नछत्रामध्ये, तिथेही मी पाहिले की म्हणजे कार्यकारिणीचे सदस्य तिथं बरेचसे म्हणजे ते स्वतः तिथं म्हणजे जेवण करण्यासाठी आले होते. मला फार छान वाटलं. आणि म्हणजे स्वच्छता म्हणा किंवा मंदिराचा परिसर म्हणा, एकदम तुम्हाला इथं असं प्रसन्नच वाटेल. म्हणजे मंगळ ग्रह मंदिर आहे हे जर म्हणजे अं, म्हणजे अनुभूती तुम्हाला म्हणजे इथं आल्यानंतरच होईल, मला असं थोडक्यात म्हणून. आता हा माझा मुलगा आहे तेजस पांडे, हा आर्मीमध्ये लेफ्टनंट म्हणून अं, हे जे आता हे झालेलं रुजू झालेलं आहे. ही मुलगी माझी निशा पांडे, हिचं पण आता M S C almost complete झालेलं आहे. तर आम्ही दोघं जण और छत्रपती संभाजीनगरमध्ये असतो, पण आता हा मेरठला जाईल, ही इटलीला वापस जाईल. तर त्याच्यामुळे आम्हाला मंगळ ग्रहाचे तेवढं आमच्या कुटुंबावर आशीर्वाद राहावं. बाकी काही इच्छा नव्हती, काय मागण्यासाठी नव्हतं आलं, पण जे चांगलं झालंय चांगलं झालंय. पण इथल्या लोकांचं जे हे पाहिलं ते फार म्हणजे चांगलं वाटलं. धन्यवाद.
मेरा नाम निशा राजेंद्र पांडे और मैं इटली में पढ़ती हूँ और अभी मैं मेरी फैमिली के साथ यहाँ पे मंगल ग्रह मंदिर में विज़िट देने के लिए आई थी. यहाँ पे मुझे बहुत अच्छा लगा. सारा एनवायरनमेंट और क्लीनलीनेस और सब कुछ, खाना और उनका जो प्रसाद है वो और पूजा और हमने जो अभिषेक किया था, सब कुछ बहुत ही अच्छा था. मुझे और मेरी फैमिली को बहुत ही ज़्यादा अच्छा लगा है. जो भी सर्विस देवस्थान ने जो प्रोवाइड किया है उसके लिए मेरी मैं और मेरी फैमिली बहुत ज़्यादा खुश है.
मैं लेफ्टिनेंट तेजस पांडे. मैं जो लास्ट कल से मैं देख रहा हूँ, पूरा अरेंजमेंट, प्लानिंग, क्लीनलीनेस बहुत अच्छा है, एकदम प्रॉपर मेंटेन किया है. सारा अरेंजमेंट भी बहुत अच्छा है, सारे स्टाफ हेल्पफुल है, काफ़ी उन्होंने वेल मेंटेन रखा है प्रेमाइसेस और एरिया, तो बहुत अच्छा है. और हमारा जो अभिषेक हुआ था वो भी बहुत अच्छे से अच्छी तरीके से किया था, तो उसके लिए
और सारा कुछ समझ में आया कि क्या हुआ है, किस लिए हुआ है, जो गुरुजी ने समझाया था.
सारा एकदम हेल्पफुल था और बहुत बढ़िया था एक्सपीरियंस हमारा इधर आने का. Thank you.